गुड मॉर्निंग गाईज, आता सकाळचे 7:30 वाजलेले आहे. हा जो घड्याळ आहे हा 15 मिनटं पुढे आहे. तर मला सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग थोडी साफसफाई करून घ्यायची आहे. तुम्ही हे दोन सोफे बघू शकता. या दोन सोफ्यांच्या पाठीमागे खूप कचरा आहे. तर हे जे सोफे आहेत हे सोफे मी पुढे सरकवून घेतलेले आहेत आणि पुढे सरकवून घेतल्यानंतर याच्या पाठीमागे जो कचरा आहे तो कचरा मी पूर्णपणे झाडून घेतलेला आहे. आणि ठिकठिकाणी काही ठिकाणी जे जाळं आहे तर ते मी जाळं काढून व्यवस्थित झाडून घेतलेलं आहे. झाडून घेऊन मी पुसून घेतलेला आहे. आणि तर मी तुम्हाला सांगेल की हा जो कचरा आहे जवळजवळ मला असं वाटतं की मी मार्च महिन्यामध्ये हे सोफे पुढे सरकवून ही सगळं झाडून वगैरे घेऊन जाळं काढलं होतं. आणि हा जो सोफ्यांचा जो पाठीमागचा भाग आहे तो मी जवळजवळ मार्चमध्येच पुसला होता. त्यानंतर मी सोफे पुढे सरकून पुसले नव्हतं, तर तिथे खूप सारा कचरा होता. तर फायनली मी आज सगळी साफसफाई करून सगळी लादी वगैरे पुसून घेतलेली आहे. तर मी हे जे सोफे पुढे सरकून जे झाडून पुसून घेते हे काम मी शक्यतो महिन्यातून एकदा करते किंवा 2 महिन्यातून एकदा करते, कारण मी सारखे सारखे सोफे सरकवत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. कारण हे जे सोफे आहेत ना, सोफे थोडे जड आहेत, त्यामुळे ते लोटताना पुढे मागे करताना थोडं जड जातं. म्हणून मी शक्यतो महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून हे सोफे पुढे सरकवून ही सगळी साफसफाई करून घेते. तर इथे मी हे सोफे आता व्यवस्थित जे जागच्या जागी मी व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता मी काही हा जो हॉलचा जो मधला भाग आहे तिथेसुद्धा काही जाळं आहे, तर ते सुद्धा मी अगदी हाताने उचलून जी लादी पुसून घेतलेली आहे.
तर मी ते हॉलची लादी आता पुसून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी आता बेडरूममध्ये आलेली आहे. तर त्याने झोपलेला आहे. तर मी हा जो बेड आहे मी हा बेड पुढे सरकवून याच्या बेडच्या पाठीमागे जे जाळं होतं, जो कचरा होता तो सुद्धा मी झाडून घेतलेला आहे. आणि ज्ञानेश बेडरूममध्ये खेळत असतो, हॉलमध्ये खेळत असतो. कधी कधी काय होतं म्हणजे सोफ्याखाली किंवा या बेडखाली खूप सारे त्यांची खेळणी जाऊन पडलेली असतात. तर आता ज्ञानेशच्या गोट्या दोन तिथे पडलेल्या होत्या, ज्या की मार्बल बोलतो आपण त्याला, ते मी उचलून एका ठिकाणी ठेवलेलं आहे. आता इथे मी झाडून वगैरे घेऊन छान व्यवस्थित पुसून काढलेला आहे आणि ज्ञानेश पण आत्ता जस्ट उठलेला आहे. आता मी इथे झाडून पुसून घेतलेला आहे. तर हा जो बेड आहे हा मी सुद्धा सरकवून घेतलेला आहे. तर मी हा बेडसुद्धा, सोफा आणि बेड हे दोन्ही मी शक्यतो महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदाच म्हणजे पुढे सरकवून सगळं क्लीन वगैरे करून घेते. तर मी तुम्हाला सांगेल आता मला या बेडवरची चादरसुद्धा चेंज करायची आहे. तर मी इथे या सोप्या म्हणजे या सोफा बेड म्हणजे हा जो डबल बेड आहे तर या बेडवरती मी म्हणजे चादर, नवीन चादर ॲड केलेली आहे व्यवस्थित. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की मी आठवड्यातून एकदा मी ही चादर चेंज करते. तर इथे मी बेडवरती छान मस्त चादर व्यवस्थित मी अंथरून घेतलेली आहे. आणि चादर अंथरून घेतल्यानंतर इथे जी उशांची कवरं आहेत ही सुद्धा मला धुवायची आहेत. तर ही उशांची कवरं मी काढून घेतलेली आहेत आणि जी नवीन उशांची कवरं आहेत ती सुद्धा मी उशांना घातलेली आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे बेडशीट आहेत त्या मला धुवायच्या आहेत. या ज्या बेडशीट आहेत तर मी उन्हाळा म्हणजे पावसाळा पाऊस पडण्याच्या अगोदरच मी ह्या ज्या बेडशीट आहे मी धुवून घेते. म्हणजे चादरी, गोधड्या ज्याही काही असतील त्या मी धुवून घेते. पण यावेळेस मला अजिबात वेळ मिळाला नाही, तर मी या सगळ्या गोधड्या चादऱ्या सगळ्या काढलेल्या आहेत. ज्ञानेचं जे कुशन आहे ते सुद्धा काढलेलं आहे. तर मी या गोधड्या आहेत त्या मी मशीनमध्ये धुवायला टाकणार आहे. 2 टप्प्यांमध्ये टाकणार आहे. आधी चादरी टाकेल, नंतर गोधड्या टाकेल. तर मी अशा पद्धतीने या गोधड्या चादऱ्यासुद्धा धुवून घेणार आहे आणि मी मशीनमध्ये सुद्धा गोधड्या धुवायला टाकलेल्या आहेत.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी घेतलेला इथे ग्रीन टी प्यायला. आज आहे बुधवार, तर तेच. आणि माझं आता सगळं आवरलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर ना खूप दिवसापासून माझा ही कामं करायची होते, म्हणजे सोफे पुढे सरकवून ते सगळं जे जाळं वगैरे काढायचं होतं. बेडरूममध्ये पण बेड पुढे सरकून त्याच्या खाली खूप कचरा साठला होता, तो मला क्लीन करायचा होता. खूप दिवस झाले हे करायचं होतं, मी पुढे पुढे ढकलत, उद्या करेल परवा करेल असं करता करता मी आज फायनल ते करूनच टाकलं. कारण कसं माहिती आहे, सकाळी उठलं ना की मला फक्त एकच दिसतं की व्हिडिओ एडिट करायचं आहे, ज्ञानेशचा टिफिन ज्ञानेशच्या शाळेत नेऊन सोडायचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि आपल्याला आज व्हिडिओची सुरुवात करायची आहे, व्हिडिओ स्टार्ट करायचं आहे, मग आज व्हिडिओमध्ये काय काय दाखवायचं आहे, हे सगळं माझ्या डोक्यामध्ये ना चालू असतं. तर आणि मग ही जी इतर कामं असतात ना, जे साफसफाईचे, मग ते साईडला राहतात. तर आज ठरवलं होतं काही असू दे, सकाळी सकाळी उठल्या उठल्या अर्ली मॉर्निंग हे कामं करून टाकायची. तर तुम्ही बघितलं जसं मी सगळी साफसफाई केलेली आहे आणि तुम्ही ते पायपुसणे बघितलंच असेल तर ते नवीन पायपुसणे आहेत. जवळजवळ 1.5 वर्ष झालं असेल तर ते पायपुसणे मी डीमार्टमधून घेतले होते. तर ते तसेच मी रॅप करून वॉर्डरोबमध्ये ठेवले होते. पण मग आता माझे जे जुने होते ना ते खराब झाले, आधी ते मी डिस्कार्ड केले. तर हे जे नवीन आहे ते हे मी नवीन आता काढलेले आहेत आणि इथे सुद्धा मी आता पायपुसणा ठेवलेला आहे हॉलमध्ये. आणि तुम्हालाही माहिती आहे बाहेर पाऊस पडतो आणि भले आपण भले चप्पल, शूज, सँडल घालतो, पण शेवटी ते पावसाळ्यामध्ये ओलेच होतात आणि ते सगळे ओले पाय, त्याच्यामुळे मग मी ते हे ठेवलेलं आहे, म्हणजे पाय पुसणा ठेवलेला आहे थोडं, जेणेकरून पाय पुसता येतील वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच तर मी आणि ना काल असं म्हणजे काल मी द्यायचा अभ्यासही काही नाही घेतला, कारण म्हणजे तब्येत तेवढं मला अशक्तपणा जाणवत होता ना, त्याच्यामुळे मी अभ्यास पण नाही घेतला आहे. तर आता मला ज्ञानेशच्या जो स्कूलचा जो होमवर्क आहे तो सुद्धा कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर मी आता पटापट ग्रीन टी पिते आणि ज्ञानेशचा अभ्यास पटापट करून घेते, कारण त्याला आता 12 12:45 वाजता शाळेत जायचं आहे.
भूक लागली.
भूक लागले, मग साबुदाणा वडा करू?
हो.
हो, करते हा साबुदाणा वडा. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी साबुदाणा भिजत ठेवला होता काल रात्री, तो हा साबुदाणा आहे. त्याचबरोबर मी इथे बटाटे बॉईल करून घेतलेले आहे, त्याची सालं काढून बटाटे स्मॅश करून घेतलेले आहे, दाण्यांचा कूट घेतलेला आहे आणि लाल तिखट आणि मीठ. तर या बाउलमध्ये साबुदाणा आहे, त्यामध्ये आपल्याला उकडलेला बॉईल केलेला बटाटा ॲड करायचा आहे, स्मॅश केलेला. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला असे चपटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये मसाल्याऐवजी तुम्ही आलं लसूण मिरचीसुद्धा ॲड करू शकतात. ज्ञानेशला म्हणजे लाल तिखट टाकून साबुदाणा वडा आवडतो, त्यानुसार मी लाल तिखट ॲड केलेले आहे. तर आणि मला खूप घाई आहे, कारण मला ज्ञानेशला जेवायला पण द्यायचं आहे आणि प्लस टिफिनसाठी सुद्धा हा साबुदाणा वडा द्यायचा आहे. तर त्यातल्या त्यात कसं पटकन होईल असा विचार करून मी यामध्ये फक्त हळद, लाल तिखट आणि मीठ ॲड केलेलं आहे. तर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये हा जो साबुदाणा वडा आहे हा दोन्ही बाजूने आपल्याला छान मस्त अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात की ते मी दही घेतलेलं आहे. तर हे होममेड दही आहे, मी घरी केलेलं दही घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे दही आपल्याला ॲड करायचं आहे.
आणि यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर जेव्हाही मी जेवण बनवते तेव्हा मला ज्ञानेश मदत करतो आणि त्यांनी जवळजवळ अर्धी थोडी म्हणजे साखर सांडलेली आहे आणि मी त्याला ओरडली पण, ज्ञानेश अशी नसते साखर टाकायची वगैरे. आणि एवढं असं सुद्धा त्याला माझा राग नाही येत, पण उलट तो तेवढ्याच उत्साहाने मला म्हणजे तेवढ्याच उत्साहाने तो मला उलट मदत करत असतो. तरी ते आपल्याला छान मस्त या दह्यामध्ये अशी साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि इथे आपलं गोड दही छान मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही ते एकीकडे बघू शकता, हा जो साबुदाणा वडा आहे तो दोन्ही साईडने खूप छान मस्त असा हलका ब्राऊन तळून झालेला आहे. आता आपलं हे वडे काढून घ्यायचे आहेत आणि जे बाकीचे जे वडे आहेत ते सुद्धा मी <clears throat> तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी अगदी झटपट असा साबुदाणा वडा केलेला आहे ज्ञानेशच्या टिफिनसाठी आणि जेवणासाठी सुद्धा. तर इथे मी ज्या गोधड्या आणि ज्या चादरी मी मशीनमध्ये धुवायला टाकल्या होत्या, तर मशीनमधून धुवून झाल्यानंतर मी या चादरी आणि गोधड्या या पॅसेजमध्ये सुकत टाकलेल्या आहेत. साधारणपणे मी 3 दिवस ह्या चादरी आणि गोधड्या सुकवून घेणार आहे आणि तिसऱ्या दिवशी मी घडी घालून व्यवस्थित जागच्या जागी ठेवणार आहे. तर तुम्ही बाहेर बघू शकता की बाहेर पाऊस पडतो. तर याच्या 2-3 दिवस अगोदर असं कडक ऊन पडायचं, खूप गरमी होती आणि खूप गरमसुद्धा व्हायचं. तर आज फायनली पाऊस पडला. जवळजवळ मला असं वाटतं की 2-2.5 तास झाले असतील पाऊस पडतोय. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ना बाहेर पाऊस पडला ना की जे गरमीचं जे वातावरण आहे ते कमी होतं. तर इथे थोडासा रिमझिम पाऊस आहे आणि पुन्हा एकदा पुन्हा जोरात पाऊस पडतो, पुन्हा रिमझिम पाऊस, असं सगळंच पावसाचं हे चालू आहे. पण खूप छान वाटतं. तुम्ही खालचं दृश्य बघू शकतात, म्हणजे पूर्ण हिरवंगार आणि रस्त्यावरून छान मस्त असं पाणी वाहतंय आणि पाणी वाहतंय आणि कोणीतरी छत्री घेऊन खाली तरी म्हणजे खाली चालतंय. तुम्ही बघू शकता, हे दृश्य बघताना सही वाटतं, छान वाटतं. आणि पाऊस पडल्यामुळे सगळी झाडं छान मस्त धुवून निघालेली आहेत, त्यामुळे सगळीकडे हिरवागार निसर्ग बघायला छान वाटतं हे सगळं. तुम्ही ही व्हिडिओ क्लिप बघू शकता. ही व्हिडिओ क्लिप आहे ज्या दिवशी अंगारकी चतुर्थी होती त्या दिवशीची ही व्हिडिओ क्लिप आहे. तर मी व्हिडिओमध्ये ॲड करायची विसरून गेलेली आहे, म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये ही व्हिडिओ क्लिप ॲड करणार आहे. तर अंगारकी चतुर्थी होती आणि तेव्हा होता मंगळवार, तर ही मंगळवारची व्हिडिओ क्लिप आहे. तर तुम्ही बघू शकतात की बाहेरचं वातावरण कसं आहे. तर आता रात्रीचे 7:45 वाजलेले आहेत आणि तुम्हालाही माहिती आहे रात्री 7:45 वाजता पूर्णपणे अंधार पडतो, पण आता तसं काही नाही आहे. रात्री 7:45 वाजता पूर्णपणे आभाळ आहे आणि तुम्ही ढगसुद्धा बघितलं असेल की व्हाईट, थोडं असं पिंगट कलर असे आहेत, म्हणजे पूर्णपणे आभाळ आहे. पण ठीक आहे, याचं वातावरण बघायलाही खूप सुंदर वाटतं, पण ते सुद्धा रात्री 7:45 वाजता. तर हे काहीतरी नवल, म्हणजे काहीतरी वेगळं आणि काहीतरी नवलच आहे ना म्हणजे बघण्यासाठी. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर मी आता ज्ञानेशला शाळेतून आणलेलं आहे जाऊन. तर ज्ञानेश आल्या आल्या तो शाळेतून जाऊन आला ना की तो आधी सायकल चालवतो आणि असा सायकल चालवतो ना की त्याला कधी सायकल चालवायला भेटलीच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कालपासून माझा घसा थोडा हे झालं, खवखवतंय खूप. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत इकडे. तर आणि मी काल रात्री गोळी घेतली होती, आत्ता दुपारीसुद्धा गोळी घेतली. मी दुपारी काहीच नाही खाल्लेलं, मी फक्त जे साबुदाणा जो वडा केला होता तो मी फक्त ज्ञानेशला टिफिनला दिला. आणि ज्ञानेश दुपारी 12 वाजता जेवतो, तर त्यांनी दुपारी 12 वाजता साबुदाणा वडा खाल्ला. बाकी मी काहीच नाही खाल्लेलं. मी फक्त थोडं मला गोळी घ्यायची होती म्हणून मी फक्त एकच शिंगोळी खाल्ली, का तर मला गोळी घ्यायची म्हणून. बाकी मला भूकसुद्धा नाही आहे, कारण ना जेव्हा आपल्याला सर्दी खोकला होतो ना तेव्हा म्हणजे मला आता अजिबात जेवण जात नाही आणि जास्त बोलायलासुद्धा होत नाही. आणि कसं आहे ना, एडिटिंग करताना मी काही माझा स्वतःचा आवाज त्यामध्ये काही व्हिडिओ क्लिपमध्ये मला टाकावा लागतो, पण तेव्हा आता ना असं बोलून बोलून वगैरे खूप घशाला इथे त्रास होतो, म्हणजे खोकला जास्त येतो.
तर मी नेहमी सकाळ संध्याकाळ ब्लॅक टी, सॉरी, ग्रीन tea घ्यायची. तर मी आज गुळाचा चहा घेतलेला आहे, म्हणजे ब्लॅक टी घेतलेला आहे. त्यामध्ये मी आलं आणि गवती त्याची पावडर टाकलेली आहे. मध्यंतरी मी आलं आणि गवती चहा याचा चहाचा मसाला केला होता. तर मी हा जो ब्लॅक टी, हा ब्लॅक टी मी खूप स्ट्रॉंग बनवला आहे. तुम्ही बघू शकता खूप स्ट्रॉंग बनवला, म्हणजे यामध्ये मी जो चहाचा मसाला तो जास्त टाकलेला आहे, जेणेकरून मला घशाला आराम मिळेल, म्हणजे जी घशाची जी सुळसुळी आहे ना ती कमी होईल, म्हणून मी जरा जास्त असा स्ट्रॉंग चहा बनवला आहे आणि ज्ञानेसाठी सुद्धा.
मला तुला जागे. I
तर तेच मी आता चहा घेते.
थोडा.
बाकी आता तुला सुद्धा चहा, तुला पण चहा दिला राजा मी, ग्रीन टी प्यायचं आहे.
मला मला किती पेट.
तर ज्ञानेशला मी आता क्लासला पाठवणार आहे, कारण आता 6:15 झालेले आहे. तर ज्ञानेशचा 6:30चा क्लास असतो. तर तेच चहा पिऊन घेतो पटापट आणि ज्ञानेशला मी क्लासला नेऊन सोडते. तर गाईस, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि खरंच आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे आपण सर्दी खोकल्यापासून किती जरी आपण लांब पळण्याचा प्रयत्न केला तरी ते मलाही कधी म्हणजे सर्दी खोकला पूर्ण वर्षभर होत नाही, पण जेव्हा पावसाळा येतो ना, पावसाळ्यामध्ये मला आणि ज्ञानेशला सर्दी खोकला होतोच होतो. आणि ज्ञानेशला पण सर्दी एकदा झाली ना का ती जवळजवळ 2-2 3-3 2 आठवडे तर अजिबात जात नाही. 2 आठवड्यांत हळूहळू हळू कमी होते. माझंही तसंच आहे. एकदा खोकला सुरू झाला ना का तो खोकला पूर्ण 1 आठवडा तरी तो घेतोच घेतो, नंतर मग तो कमी होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ठीक आहे, आता हे सगळं चालतच राहतं. बाकी पूर्ण वर्षभर अजिबात नाही सर्दी नाही खोकला नाही, पण हां पावसाळा सुरू झाला की मग ताप सर्दी खोकला हे सगळं चालू होतं. <laughs> तर ठीक आहे, बाय बाय.
Bye bye. Bye bye.
दाखव, ही ज्ञानेशची गाडी आहे. आल्यापासून सायकल गाड्या खेळायच्या ना.
हम्म.